नमस्कार, Swara Bhise यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला छान अशी उकडलेल्या अंड्याची र-, रस्सा भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी इथं चार अंडी घेतलेली आहेत. आता या अंड्यात पाणी ओतून घेऊन चार अंडी आता उकडायला ठेवते. आणि अंडी उकडताना शक्यतो स्टीलच्या पातेल्यातच उकडायची, कारण आपण जर जर्मनचं पातेलं वापरलं तर ते आतून काळं पडतं, त्याच्यासाठी स्टीलच्या पातेल्यातच उकडायला ठेवायची. आता अंडी उकडतायत तोपर्यंत मी मसाला काढून घेते. काय काय मसाला घेतला तुम्हाला दाखवते. अंडी उकडायला ठेवली की त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण मीठ टाकलं की अंडे छान सोलतात, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, मी आता आपल्याला अंड्याच्या भाजीसाठी मी मसाला काढलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, दोन कांदे घेतलेले आहेत, एवढं खोबरं घेतलेलं आहे, इथं आहे आलं आणि हा लसूण सोलून घेतलेला आहे. आता खोबरं आणि कांदा मी गॅसवर भाजून घेते. इथं ना मी आता कांदे भाजून घेतलेले आहेत, असे जास्त वरचं काळं झालेलं काढून ठेवलेलं आहे. खोबरं बी असं भाजून चिरून घेत इथं मी मसाले काढलेले आहेत. हा घरगुती काळा मसाला आपला रोज वापरण्यातला, आणि हळद आणि मीठ. आता मी काय करते, मिक्सरच्या भांड्यात हे सगळं काढून घेते आणि बारीक करून घेते. अशा प्रकारे आता आपला मसाला बारीक झालेला आहे. त्यात पाणी घालून मी छान असा बारीक वाटून घेतलेला आहे. तोपर्यंत आपली तोपर्यंत आपली तर अंडी उकडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला आता आपण अंडी सोलून घेऊ. हे अंडी आहेत ना, मी ह्या भांड्यात काढून घेणार आहे आणि त्यात थंड पाणी ओतणार आहे, म्हणजे छान ते सोलली जातात. ही अंडी अशी गार पाण्यात टाकल्यामुळे ते अशी लगेच छान सोलले जातात. आता आपण सगळी अंडी सोलून घेऊया. हे बघा किती छान सोलता येतात अंडी. मी आता सगळी अशी अंडी सोलून घेते. थोडेसे अंड्याला असं आपण आता असे कट मारून घेऊया थोडे थोडे, जेणेकरून मसाला अंड्या आत जातो. आता आपण यात तेल घालून घेऊया. मी तीन पळी छोट्या तेल घातलेलं आहे. सगळा मसाला यात घालून घेणार आहोत.
मसाला तेलात टाकल्यानंतर छान असा भाजून घ्यायचा. एका मिनिट झाल्यानंतर आणि आपण जो मसाला काढला होता, मीठ मीठ हळद आणि आपला घरगुती मसाला तो पण ह्यात घालायचा आहे. आता आपण ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. मसाला छान भाजण्यासाठी आपण ह्यात काय करायचं, आपण जो मिक्सरच्या भांड्यात भांड्यातलं पाणी आहे ना ते थोडंसं घालून घ्यायचं, त्याने मसाला खाली लागत नाही आणि छान भाजला जातो. हे बघा आता कसं तेल सुटायला लागले छान असं. आता मसाल्याला बघा छान तेल सुटायला लागले. आता मी ह्यात अंडी घेते घालून. अंडी घालून एखादा मिनिट असं थोडंसं हलवून घेतलं आणि आता मी आपल्याला जेवढं हवंय तेवढं पाणी घालून घ्यायचं. आपल्याला किती भाजी पाहिजे, कशी पाहिजे, घट्ट पाहिजे की पातळ पाहिजे, त्या प्रमाणानुसार तुम्ही आता यात पाणी घालून घेऊ शकता. दोघांना पुरेल एवढी ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी मी भाजी बनवलेली आहे, मी एवढी केलेली आहे. आता ह्याला छान अशी एक उकळी आली की गॅस कमी करायचा आणि मी करून पाच मिनिट असं बारीक गॅसवर ते उकळून द्यायचं छान असं. आता छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस पाच मिनिटासाठी कमी करून ठेवते आणि त्याच्यावर भाजी छान उकळून देते. आता पाच मिनिट झालेले आहेत मंद गॅसवर. आता पाच मिनिटं छान भाजी आपली उकळलेली आहे. बघा तुम्ही किती छान अशी तरी आलेली आहे भाजीला, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आता आपली भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आता आपली भाजी अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे.
अशा प्रकारे आता आपलं अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. चला आता आपण जेवण वाढायला घेऊया. अशा प्रकारे ज्वारीची आपली अशी गरम गरम भाकरी, कांदा, लिंबू आणि काकारे आपली अंड्याची रस्सा भाजी करून तयार आहे.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.